ठिकाणी होत आहे. प्रतिमेला पुष्पहार, श्रीफळ अर्पण करून या ठिकाणी पूजन होत आहे. सर्वांनी टाळ्या. आता ज्यांचा आपण सत्कार करणार आहोत आपल्या शाळेच्या वतीने, त्या सत्कार का करायचा आहे, कुणाचा करायचा आहे याविषयी बोलणार आहे. तर मागच्या 8-10 दिवसापासून तुका सर आम्हाला म्हणायचे की आपल्या गावामध्ये जे नवीन सर्व्हिसला मुलं लागलेले आहेत त्यांचा आपल्या शाळेच्या वतीने आपण त्यांचा सन्मान करायचा आहे आणि हे संपूर्ण नियोजन त्यांनी केलेलं आहे. तुका सरसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवलेल्या आहेत. पुन्हा एकदा वाजवा. तर मी आता नावं घेतोय. हे आपल्या गावातील, आपल्या शाळेतील माजी विद्यार्थी आहेत. तुम्ही जसे आता खाली बसून टाळ्या वाजवतायत ना, तशाच कधी काळी यांनीही अशा काही कार्यक्रमामध्ये खाली बसून टाळ्या वाजवल्या होत्या आणि आज तेच लोक त्यांच्यासाठी टाळ्या घेत आहेत. हे आपल्या जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांचं भाग्य असतं. या ठिकाणी दयानंद राम वाघे साहेब यांची STI म्हणून नियुक्ती झालेली आहे. MPSC मार्फत हे पद भरलं जातं. MPSC म्हणजे जोक नाही, खूप अभ्यास करावा लागतो, रात्रचा दिवस करावा लागतो. इतकं प्रचंड स्पर्धा आहे. जागा एक आहे, आपल्याला ती जागा निवडायची आहे. आपण संगीत खुर्ची खेळ खेळतो, शेवटी एकाचाच नंबर येतो, परंतु एकाचा नंबर येण्यासाठी आपल्याला फक्त वर्गातले 10 ते 20 मुलं फक्त आपल्याला चुकवायची असतात आणि त्यांच्या पुढे जायचं असतं. परंतु MPSC मधून एखादी पोस्ट जर मिळवायची असेल तर आपल्याला लाखो विद्यार्थ्यांना आपल्याला मागे टाकून आपल्याला पुढे पळावं लागतं. एवढी मेहनत करावी लागते, एवढा अभ्यास करावा लागतो आणि मग असे साहेब होतात. तर मी सन्माननीय दयानंदजी वाघे साहेब यांना विनंती करतो की तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना आपला थोडक्यात परिचय द्यावा. यादव सर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक दबडे सर, मारुती दुधभाते उपाध्यक्ष, लोखंडे सर, चव्हाण सर या सर्वांनी समोर यावं आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये
सर, इकडे बघा.
तर या सर्व मान्यवरांनी, या सत्कार मूर्तींनी मी आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे त्यांचं जे ध्येय होतं ना, मुंबई पोलीसमध्ये भरती झालेले अमोल भागवत कोळी, तुका सर यांचे भाचे आहेत, यांचाही या ठिकाणी हेही आपल्या
हा भातसा माझा कवळी हिप्परग्याचा आहे आणि कवळी हिप्परगा आपल्या शाळेतील आदरणीय मते सर यांची सासरवाडी आहे. तर मी मते सरांना विनंती करतो की तुम्ही त्याचा सत्कार करावा. अमोल भागवत कोळी, मुंबई पोलीस, आपल्या शाळेचा विद्यार्थ्याचा सत्कार आपल्या शाळेतील आदरणीय मुख्याध्यापक साहेब professor Chavan sir, Mate sir, Lokhande sir आणि यांच्या आदरणीय
आपल्या शाळेचेच विद्यार्थी, यादव सर यांचे विद्यार्थी गोविंद भागवत डोकडे साहेब यांची जळगाव पोलीसमध्ये नियुक्ती झालेली आहे. विद्यार्थी याच शाळेच्या मैदानावर सराव आणि येथूनच यशस्वी झालेले डोकडे साहेब च्या पाठीवरती कौतुकाची थाप आपण द्यावी. मानेसर हार श्रीफळ देऊन यांचा सन्मान करण्यात यावा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. झालेले आणि आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी, आमच्या यादव सरचे विद्यार्थी, आमच्या शाळेचे शेजारी, आमच्या मैदानावर ज्यांनी सराव केला असे सचिन साहेबांचं खूप खूप अभिनंदन आहे.
तुम्ही घ्या.
साहेबांचा शाल, पुष्पगुच्छ, पुष्पहार देऊन सर्व मान्यवरांच्या हस्ते यथोचित असा त्यांचा मान सन्मान होत आहे. हा सन्मान करतो लखन बापूराव नागखेडे हेही आपल्या शाळेचे विद्यार्थीच आहेत. यादव सरांचे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. ज्या उमरगा पोलीस स्टेशनमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व्हिसला आहेत, महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झालेल्या या शाळेच्या विद्यार्थिनी शांता नामदेव कंदले मॅडम यांचं सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे. आणि मॅडमना विनंती आहे, घाटे मॅडमना, की आपण कंदले मॅडम यांचा सत्कार आपल्या हातून जेव्हा होतो ना, त्यावेळेस खूप शिक्षकांना त्या आनंद वाटतो आणि त्या आनंदामध्ये बघा, गुरुच्या प्रती लीन झालेले आहेत मॅडम.
सर्वप्रथम या कार्यक्रमाचं आयोजन करणारे जे सर आहेत त्यांनी किंवा हेड सरांनी किंवा त्याचबरोबर त्यांच्या स्टाफच्या वतीने, मते सर, या सर्वांच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण ही प्रेरणा सर्वांच्या मनात निर्माण होत नाही, काही ठराविक व्यक्तींच्याच मनात होते आणि म्हणून पहिलं प्रथम त्यांचं अभिनंदन करतो. सर्वप्रथम सत्कार मूर्ती शांताबाई नामदेव कंदले, लखन बापराव नागटे, सचिन दगडू अदटराव, गोविंद भगवान भागवत डोकळे, अमोल भागवत कोळी, प्रतीक चंद्रकांत सूर्यवंशी आणि दयानंद राम वाघे हे अधिकारी आज आपल्यासमोर उभा आहेत. आणि आज त्यांचा सत्कार का करण्यात आला की याचं कारण असं की तुमच्या नवीन पिढीतून की असे माणसं, अशी व्यक्ती, असे चांगले विद्यार्थी या शाळेतून तयार व्हावेत, यासाठी ही प्रेरणा तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही प्रेरणा लक्षात घेऊन मनपूर्वक तुम्ही सुद्धा कष्ट करावं, लहानपणापासूनच तुम्हाला चांगली सवय लागावी आणि यशस्वी क्लास 1चे अधिकारी व्हावे, क्लास 2चे अधिकारी व्हावे, हा त्यांच्या पाठीमागचा उद्देश आहे. ही प्रेरणा घेत असताना त्यांचे आई वडील ज्यांनी कष्टाचं पाणी केलं, ज्यांनी संपूर्णपणे आयुष्य वेचलं, त्या आईवडिलांना सर्वप्रथम प्रणाम करतो आणि ते असे विद्यार्थी घडवले त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण त्या आई वडिलांनी जी काही पूर्णपणे संगोपन करताना अडीअडचणीवर मात करण्याचा जो प्रयत्न केला तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. आणि म्हणून ही मुलं तयार झाली. पण मुलं तयार होत असताना त्या मुलांनीही कष्ट केलं आणि गरिबीची जाणीव ठेवून संपूर्ण कष्टाचं चीज करण्याचा प्रयत्न जो केला तो सातत्याने त्यांनी तसाच पुढे ठेवावा. मित्र हो, एक लक्षात ठेवा, पद मिळालं म्हणून मोठे झालेले नाही ते. ते पद टिकवण्याचं आणि क्षणाक्षणाला संघर्षाची भूमिका निर्माण करण्याची ताकद या शिक्षक वर्गाने केलेली आहे, या गुरुजन वर्गाने केलेली आहे. म्हणून गुरूंचं मला अभिनंदन करावं असं वाटतं की स्पोर्ट्स असो किंवा खेळाचं मैदान असो, अभ्यासाचं एकंदरीत हॉल असो किंवा परीक्षेचा हॉल असो, धैर्यानं, धीटानं आणि गांभीर्यानं पुढे जाणं गरजेचं आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून आपण अभ्यास करावा, चांगलं कष्ट करावं. आणि ही नवीन पिढी जी आहे ती नवीन पिढी सुद्धा आज या व्यासपीठावर यावी ही माझी विनंती आहे तुम्हाला. लहानपणी काही विद्यार्थी मी पाहतो की हे जे विद्यार्थी बसलेले आहेत या विद्यार्थ्यांना एक 4-5 वेळेस मी मार्गदर्शन स्वतः केलं. मग ग्राउंडवरती बोलताना किंवा त्याचबरोबर गोळाफेक करताना किंवा रनिंग करताना कसं करावं, काय करावं हे वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न मी आजही करतोय आणि यापुढेही करणार आहोत. पण एक लक्षात ठेवा मित्र, अभ्यास हा त्याच्यातला मूळ घटक आहे. आणि म्हणून सावित्रीच्या देवी आज मुली आहेत, या मुलींनाही सुद्धा चांगल्या प्रकारे यशस्वी आपलं काम केलेलं आहे. तसं तुम्ही मुलीही सुद्धा पुढे यायला पाहिजेत, मुलंही पुढे आला पाहिजेत आणि संघर्षाच्या भूमिकेतून अभ्यास करून चांगलं व्यासपीठ निर्माण करण्यासाठी या व्यासपीठावर तुम्ही सुद्धा बसू शकता, ही मला 100% खात्री आहे. आणि म्हणून भावी पिढीमध्ये या करजखेडच्या शाळेमध्ये निर्माण होणारी नवीन पिढी जी आहे, 8वी, 9वी, 10वी हे वर्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. त्यामध्ये दुधभाते, त्यानंतर भोसले या, त्याचबरोबर त्यांचे सदस्य हे सातत्याने प्रयत्न करत आहेत आणि हे प्रयत्न करत असताना मला अभिमान वाटतो. वेळ प्रसंगी माझ्यापर्यंत येतात ते. आणि याचं कारण असं की 8वी, 9वी आणि 10वी हे वर्ग सतत चालू राहावेत अशी माझी अपेक्षा आहे आणि हे वर्ग चालू होणारच आहे. एक लक्षात ठेवा, तुमची नवीन पिढी पुढे जाणार नाही, या गावाच्या बाहेर जाणार नाही, यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू. एक ग्रामस्थ म्हणून, एक शिक्षक म्हणून, एक चांगला एक व्यक्ती म्हणून तुमच्यासमोर मी आजही सांगतो. एवढंच मला विनंती करायची आहे सर्वांना की गावकऱ्यांनी सहकार्य करावं, विद्यार्थ्यांनी सहकार्य करावं, पालकांनी सहकार्य करावं आणि या शालेय समितीला आशीर्वाद द्यावा, ही माझी भूमिका आहे. तर धन्यवाद. पुन्हा एकदा हार्टली कॉंग्रॅच्युलेशन सर्वांचं. आणि असंच क्लास वनचे अधिकारी पुढे होत आणि सातत्याने संघर्षाच्या भूमिकेतून प्रमोशन मिळो ही परमेश्वराकडे प्रार्थना. धन्यवाद.
यानंतर मी लोखंडे सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे.
प्रथम मी सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो आणि या सत्कार मूर्तीला एक आनंदाचा क्षण. थांबला ना सूर्य कधी, थांबली ना धारा, धुंद वादळास फुटला किनारा. हे धुंद आणि वादळ आहे, अभ्यासातून त्यांनी वादळ निर्माण केलेलं आहे. मला एवढं सांगावंसं वाटतं की या सत्कार मूर्तीमध्ये शांता नामदेव कंदले, उमरगा पोलीस, लखन नागटिळे, कोल्हापूर पोलीस, त्यानंतर सचिन आदटराव, मुंबई पोलीस, गोविंद डोकडे, जळगाव पोलीस, अमोल कोळी, मुंबई पोलीस, प्रतीक सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, दयानंद राम वाघे, सेल टॅक्स ऑफिसर. यांना खरंच यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. एक आपल्याला प्रेरणा मिळते. या प्रेरणेच्या माध्यमातून ज्यांनी संकल्पना उभी केली, जिल्हा परिषद शाळेने जे हे कौतुक गौरव केला, हे पुढच्या High our aims, big our dreams. आमचे स्वप्ने मोठे आहेत, आमचे ध्येय मोठे आहेत. नुसतं ध्येय आणि स्वप्न म्हणून मोठं होत नाही, तर त्यासाठी काय करावं लागतो? कठीण परिश्रम करावा लागतो, कठीण अभ्यास करावा लागतो आणि आपल्या आईवडिलांचे संस्कार, आपल्या गुरुचे संस्कार आपण आत्मसात केले पाहिजेत, तर आपल्याला कुठेतरी मोठा होता येतं.
आणि म्हणून या सर्वांचं पुन्हा एकदा मी थोडक्यामध्ये पुन्हा यथोचित म्हणजे असं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो आणि माझं थोडीसं अनुभव संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे सेल.